नमस्कार, मी प्रेरणा नाईक, पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात पीएम न्यूज. चला तर मग उर्वरित बातमीकडे.
गावातनं भिक्षाटन करून आला आणि राहुल भंते का बरं आले नाही म्हणून दोघं तिघं मिळून तिकडे गेले तर ऑन the spot खातच होता. फोन केलाय, ओढत ओढत नेलं म्हणून जिथे ध्यान करत होता. बनभंते काय म्हणायचे या श्रामणेरांना, इकडे तिकडे मालिश बिलिश करत राहायचे. जंगली बाघ खाबे ना सरग में जागे, म्हणजे जंगलातल्या वाघाने खाल्लं तर स्वर्गात तरी जाल, पण महिला रूपी वाघींना खाल्लं तर नरकात जाल. बुद्धांचं वचन तो श्रामणेरांना समजावायचे. तर माझ्या चित्तात ही गोष्ट आली, जसं मी ऐकलंय वाघानं खाल्लं ना, तो काही घाबरट माणूस नव्हता, घाबरट म्हणतो नव्हता, तरी मात्र त्याला वाघाने खाल्लं. आता तो आमचा मित्रच असेल ना वाघ, बेहोशीत गेला म्हणून त्यांनी त्या वाघामध्ये जन्म घेतला. आमचाच कोणी नातेवाईक असेल की नाही. बरं, मला कित्येक वेळा भेटलं, मला नाही खाल्लं, अनेकांना नाही खाल्लं, म्हणून आम्ही काय पळून जायचं? भय आहे ना. नाना भयतो वा नाना रोगतो वा नाना उपद्रवतो वा, किती आम्ही म्हणतो ना, नाना प्रकारच्या रोगातून, भयातून, दुःखातून मुक्त हो. मला परवा परवा दीक्षाभूमीला गेलो आणि हलकं फुलकं वाटायला लागलं. ब्लड तपासलं तर मला टायफॉइड निघाला. हिला तर टायफॉइड निघाला, तू कुस्तीच खेळतो म्हटलं तुझ्याशी, थांब. जबरदस्त कुस्ती खेळली, आता नाही आहे काहीच. वेदना पच्चया पय्या, हे पटिच्च समुत्पादातलं कथन आहे ना. हा धर्म हिंदू नसतो, बौद्ध नसतो, जैन नसतो, शीख नसतो, यहुदी नसतो, ईसाई नसतो, मुस्लिम नसतो, ब्राह्मण नसतो, ब्राह्मणेतर नसतो. तो शुद्ध असतो, परिशुद्ध असतो, तो विशुद्ध असतो, तो सत्य असतो. आर्य सत्याचा साक्षात्कार करून हा सद्धम्म धारण करून सोतापन्न, सकदागामी, अनागामी व अर्हत्व प्राप्त केला जातं. आर्य सत्याचा साक्षात्कार करून माणूस घडवला जातो. जगात दुसरं कुठलंही तत्वज्ञान नाही. या निष्कर्षाला पोहोचण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पस्तीस वर्ष लागली, एक दोन वर्ष नाही. मानवी समाजाचं कल्याण केवळ आणि केवळ बुद्ध धम्मानच, युद्धाची नाही, जगाला बुद्धाची गरज आहे, बुद्धाची गरज आहे. बुद्ध धम्म म्हणजे क्रांती, ब्राह्मणवाद प्रतिक्रांती. हे शब्द कुठल्याही व्यक्तीच्या चित्तात चितारले गेले नाही, ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चित्तातनं चितारले गेले.
बुद्ध धम्म म्हणजे क्रांती. कार्ल मार्क्स सारखा विद्वान सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक आमूलाग्र बदल म्हणजे क्रांती. हे वैभव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणायचे की हे कार्ल मार्क्सनी केलेली ही क्रांतीची व्याख्या अपूर्ण आहे, परिपूर्ण नाही, ती परिपूर्ण नाही. बुद्ध धम्म म्हणजे क्रांती. आर्य सत्याचा साक्षात्कार केल्यानंतरच मला माणसाचा स्वभाव बदलतो. ती व्यक्ती श्रद्धामूलक स्वभावाची बनते. ती नेहमीच व्यक्ती वीतरागी, वीतद्वेषी, वीतमोही होऊन कर्म करेल. आपलीही हानी होणार नाही, इतरांची हानी होणार नाही, आपलाही लाभ होईल आणि इतरांचाही लाभ होईल अशीच कर्म करेल. पाप कर्म त्या व्यक्तीला शिवू शकणार नाही. आणि तुम्ही आम्ही आम्ही असो की तुम्ही असो, नमो तसं आणि जसं मनात येईल तसं करत राहतो, म्हणून या सगळ्या गडबडी होतात. आपल्याला वाटते हो मी वाचू ते एकवीस हजार धम्मस्कंद विनय पिटकातले एकवीस हजार सुत्त पिटकातले बेचाळीस हजार हे अभिधम्म पिटकातले त्या त्रिपिटकाच्या घरामध्ये गेलो, गृहामध्ये बाहेर पडावं असं नाही वाटत हो. एक एक सद्दनीती असो, मोगलान असो, कच्च्यान व्याकरण नेऊन त्याचे अक्षर काना विलांती मात्र ह्या सगळ्या आपण स्वतः हे जाणताना धम्म पटिसंभिद्धा, अत्त पटिसंभिद्धा, निरुत्ती पटिसंभिद्धा, पटिभान पटिसंभिद्धा या सगळ्या प्रक्रियेतनं आपल्याला जायला हवं. त्यामुळे ही परिपूर्णता आपल्याला प्राप्त करता येणं शक्य होतं, त्याशिवाय नाही. भगवंताचा धम्म अतुलनीय आहे, तुलना करता तुलना करता येत नाही. बुद्धा धातू हे चक्षु धातू, विज्ञान जुळलं, चक्षु विज्ञान धातू, रूप धातू, सोत धातू, सोत विज्ञान धातू, सद्द धातू, घ्राण धातू, घ्राण विज्ञान धातू, गंध धातू, जिव्हा धातू, जिव्हा विज्ञान धातू, रस धातू, काय धातू, काय विज्ञान धातू, फोटब्ब धातू, मनो धातू, मनोविज्ञान धातू, धम्म धातू, पात धम्म धातू. हे शरीर धर्म, हा रूप धर्म, हा चित्त धर्म, हे उत्पन्न होऊन नाश पावणारे आहेत. हे अग्नी, वायू, जलवा, पृथ्वी धातू कुठल्या ना कुठल्या धातूंची प्रधानता घेऊन वेदना उत्पन्न ही हे शरीर रूप धातू आहे ना, अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंनी बनलेलं. आकाश धातूला भगवंतांनी महत्व दिलेलं नाही. दोन अठ्ठ कलापातील प्रपंच, परवा परवा तुम्हाला माहिती नसेल, या वर्षीचं दोन हजार पंचवीसचं नोबेल पारितोषिक वैज्ञानिकाला, त्याला भिंतीतून आरपार जाता येतं, पहाड पहाडातनं आरपार जाता येतं. ही थिअरी त्यांनी प्रसवली. अडीच हजार वर्षापूर्वी महामोग्गल्लान छप्पर फाडून गेला होता. ऐकताय की नाही? एवढ्याशा कळीतून छिद्रातनं बाहेर निघून गेलाय, भिंत तोडून गेलाय. आता तुम्हाला विश्वास होईल काय, ज्याला नोबेल पारितोषिक मिळालंय दोन हजार पंचवीस? ही सर्वसाधारण गोष्ट नाही. हे भौतिक जग, फिजिक्स, ज्यामुळे अजूनही आपण या तत्व या वैज्ञानिकांच्या दृष्टिकोनातून या प्रकृतीचं अंतिम सत्य म्हणजे परमाणू असं मानतात. आणि परमाणू हा अणूचा छत्तीसावा भाग आहे, अंतिम सत्य होऊ शकत नाही. अठ्ठकलाप भगवंताच्या या संबोधी ज्ञानाच्या दृष्टीच्या आकलनातनं हे अग्निवायू जल आणि पृथ्वी धातू आणि चांदी चार गुण या आठही कलापांनी मिळून बनलेला सूक्ष्माति सूक्ष्म अतिसूक्ष्म कण याचं नाव अठ्ठकलाप दिलेलं आहे. अठ्ठकलाप या प्रकृतीचं हे अंतिम सत्य आहे, हे लोकीय सत्य आहे. हे ज्याला हे लोकीय सत्य आहे, बदलणार. आणि चित्तही ना, हे चित्त कामावचर चौपन्न, रूपावचर पंधरा, अरूपावचर बारा, लोकोत्तर आठ. हे कामावचर, रूपावचर, अरूपावचर हे उत्पन्न होऊन नाश पावणार आहे. पण हे श्रोतापन्न, सकदागामी, अनागामी वा अरहत जे उत्पन्न होत नाही आणि नाशही पावत नाही ना, त्याला नित्य धातू म्हणतो. हे नित्य म्हणून त्याला त्याला सत्य म्हणतो. आर्य सत्याचा साक्षात्कार करून या नित्य जे उत्पन्न होत नाही आणि नष्टही होत नाही त्या धातूचा अनुभव करणं ही निर्वाण धातू बुद्धांची, बुद्धांची धम्मता, बुद्धांचा स्वभाव, त्यांची धम, धम, बुद्धांचा स्वभाव कसा होता? हे भूत, वर्तमान, भविष्य या तीनही कालखंडातली सगळ्याच गोष्टींची परिपूर्ण जाणकारी. असा एकही विषय नाही की या विषयाची जाणकारी त्यांना नसेल. परिपूर्ण परिशुद्धं सद्धम्म हा भगवंताचा परिपूर्ण आणि परिशुद्ध आहे. त्यामुळे हे वैभव पहिल्या वर्षावासातलं हे ज्ञान संपादन बघा ना, धम्मचक्र पवर्तन केलंय पंचवर्गीय भिक्षू, सहावा यश आला. एही भिक्खवे म्हणून काय तुम्ही शिवर शिवले होते त्यांना?
यश यात यशचे जेवढे जेवढे नातेवाईक आले, या पहिल्याच वर्षावासामध्ये साठ भिक्षू अरहंत झाले. दिव्य चक्षु, दिव्य श्रोत, परिचित ज्ञानी, पुब्बे निवासानुसती ज्ञान, इद्धिपात आणि कामाश्रव, भवाश्रव, दृष्ट्याश्रव आणि अविद्याश्रव आश्रमांचा सारा क्षय झालेला आहे. सहाही प्रकारच्या अभिज्ञामध्ये त्यांनी परिपूर्णता गाठलेली आहे. एवढी सबल हे भिक्षू आहेत. एक भिक्षू एकटा जातोय, चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपा आज कल्याणं मज्ज कल्याणं अंत कल्याण. क्रमशः हे बोधिज्ञान धारण करताना हे क्रमशः पटवून सांगण्यामध्ये एवढी हातोटी होती. वेगळ्या आहे, समोरची आलेली व्यक्ती कोणत्या स्वभावाची आहे त्या स्वभावाला ओळखून तशी ते शमद भावनेचे कम्मठ्ठानात त्याचा अभ्यास करून घेत, विपश्यना या कम्मठ्ठानाचा अभ्यास करून त्यांना तशी प्रॅक्टिस करून कल्याण मित्रांची भूमिका वठवून एवढी परिपूर्णता. म्हणून या साठ भिक्षूंना हा उपदेश भगवंतांनी केलेला. शेहेचाळीस वर्षावास भगवंतांनी केले, शेहेचाळीस. श्रावस्तीत मात्र पंचवीस केले. त्यात पाच लाख लोक भिक्खू भिक्खुणी उपासक आणि उपासिका एवढी संख्या होती. तुमच्यासारखे पांढरे कपडेवाले एक लाख एकोणपन्नास हजार अनागामी फळापर्यंत पोहोचले होते. हे केवढं मोठं वैभव होत. आणि एकोणसत्तर वर्ष झाली. अरे अरे कठीण काम आहे की नाही? लय कठीण काम आहे. ती आमची नागपूरची ना ते श्यामकोर आरी होती, श्यामकोर आई मस्त ध्यान करायची, इंदोऱ्यात राहणार. सकाळी सकाळी ध्यान करता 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 बस शरीर त्यागून अशीच राहिली. नातू आला, ए आजीमा, ए आजीमा, उठ उठ. अरे मेल्यावर आता काय ती उठणार आहे? पाहताय घरचे, अरे चलो चलो भंतेजी को बोलाव बोलाव. आमचे सुरई ससाई महाराज आले. हवा सुरई ससाई महाराज आले. मैंने बार बार कहा, बाबा साहब ने विपश्यना को मना कर दिया था. ये शामकुमार माताजी विपश्यना करते करते मर गया. आप भी विपश्यना करोगे, आप भी ऐसे ही मरोगे. बोंबला. काय कराल, काय करणार आहात तुम्ही? त्यांना त्यांच्या पुस्तकात दाखवून दिलं, तुम्ही चौदा वर्ष थायलंडमध्ये राहिलात, तुम्हाला विपश्यना आचार्य ही पदवी मिळाली. वो पुरानी बात है.
तुमच्या गृहस्थांच्या सुरात सूर मिळवून बाबासाहेबने विपश्यना का विरोध केला. आता काय बोंबला, काय कराल? होश नाहीये. पाच शील स्वतः ग्रहण करतात, पाच शील ज्यांनी ग्रहण केलं भिक्षू जीवन संपलं ना, होश नाहीये. एवढं बेहोशीतलं जगणं त्यांच्यावर टीका म्हणूनही नाही. ज्या वर्षावासामध्ये एवढं मोठं वर्षावासाचं साधं महत्व नाही, कठीणाचं तर केवढं महत्व आहे. एकाना समजला का तुम्हाला? किती किती पैसे म्हणजे एकाना होतो? किती पैसे म्हणजे एकाना? हे विसरले. सोळा आणे ऐकले का? सोळा आणे म्हणजे समजलं? गेले कामात. सोळा आणे म्हणजे एक रुपया होते. उदाहरण दिलं ना, म्हणजे एकीकडे पृथ्वीवरच या कठीण दानाचं महत्व, पृथ्वीवरच जेवढं दान देण्यायोग्य आहे, काय दान देणं भिक्षूंना? त्यांना विहार बांधून दान करणं, त्यांना ध्यान करण्यासाठी शून्यागार बांधून दान करणं, त्यांना सात बाय बाराच्या कुट्या बांधून दान करणं, हे संघाटी उत्तरासंग कमरबंद अंतर्वासक भिक्षापात्र, पाणी पिण्याचा प्याला, पाणी गाळण्याचं वस्त्र, फोफी वस्त्रा, सुई धागा, या आठ वस्तू ज्याला अष्टपरिष्कार म्हणतात. औषध, अन्न, वस्त्र, निवारा आणि औषध या चारही निश्रयांची परिपूर्ती करणाऱ्या जेवढ्या जेवढ्या पृथ्वीवरच्या या दान देणाऱ्या ज्या गोष्टी असतील तेवढंही एका बाजूला, आणि कठीण चिवर दानामध्ये सहभागी केवळ होणार, एकही तुलनात नाही, अंतिम जमीन आसमानची फरक एवढं म्हणजे एक पैसाही नाहीये. हे एवढं मोठं पृथ्वीवरच दिलेलं भिक्षू संघाला दान एक पैशातही जमा होत नाही, काहीच नाही, नथिंग. तर कठीण दानाला एवढं सोळा आणे महत्व दिलं गेलं, ज्यामुळं पस्तीस पस्तीस कल्प लोक दुर्गतीच्या बाहेर पडले. पस्तीस पस्तीस कल्प हा केवढं कठीणच असतं की नाही? कठीण दान. भगवंताची आई महाप्रजापती गौतमी मोठ्या परिश्रमाने बाराशे नाही साडेबाराशे भिक्षू आहेत, मोठे मोठे भिक्षू आहेत.
महाप्रजापती गौतमीनं भगवंतासाठी चिवर केलंय. म्हणते भगवान आपल्यासाठी मोठ्या मेहनतीनं मी ही चिवरदान आपल्यासाठी तयार केलेलं आहे, आपण याचा स्वीकार करावा. भगवंत ओळखतात माझा माझा मुलगा बुद्ध झाला असेल पण माझ्यासाठी तयार केलंय. हे वा, किती आसक्तीयुक्त चित्त आहे. भगवंतांनी ओळखलं, माते तुझं आसक्तीयुक्त चित्त आहे, तू माझ्यासाठी तयार केलंय चिवर. तू संघाला दान दे ना, तू संघाला दान दे, त्या संघात मी पण आहे ना. अरे हे कुठं समजेल, पण तिच्या चेहऱ्यावरच्या निराशेच्या छटा गेलेल्या नाही. त्यावर एवढं क्रंदन करत बाजूला गेली आणि क्रंदन करताय, आनंद जातोय. माते काय झालं? म्हणते काय करू, मला क्रंदन सांभाळत नाही. मोठ्या मेहनतीनं हे भगवंतासाठी चिवर शिवलंय आणि याचा चिवराचा स्वीकार करायचा, समजावून सांगा ना. आनंद म्हणते म्हणते भगवान लहानपणापासून नंदला जन्म दिला पण दासींकडून दूध पाजवलंय आणि आपलं सारं दूध आपल्यासाठी पाडलं, केवढं संगोपन केलं. म्हणते भगवान मोठ्या मेहनतीनं आपल्यासाठी चिवर विणलंय, चिवर तयार केलंय, याचा स्वीकार करा. ए आनंदा, अरे मी काय बोललो, ती आसक्तीयुक्त. पहा, आपण दान करताना इदंगनो पुण्यं आसवखय्या वांगोतु, इदंगनो पुण्यं सब्बे सत्ता सुखितांतु सब्ब दुःख पौचंतु, इदंगनो पुण्यं निब्बाणस्स पच्चय होतु. पहा तीन गोष्टी दान स्वीकारताना, दान देताना पारंपरिक लोकांना माहिती आहे आणि तुम्हाला आता तुमच्याकडून वदवून घ्यावं लागतं बघा. म्हणजे जाणकारी नसल्यामुळे सत्तर वर्षे उलटून गेली तर हेही नाही तेही नाही. खूप आगटे आगटे बहादर आहोत आपण. महाप्रजापती गौतमी पुन्हा जवळ जाते, भगवंता काय करू मी, तिच्या चेहऱ्यावरच्या छटा गेल्या नाही. मी पुन्हा सांगितलंय ना आई तुला, माते सांगितलंय तुला, तू संघाला दान दे, म्हणजे संघामध्ये मी पण आहे. हे पहा संघाची महत्ता, भगवंत सांगतायत संघाची महत्ता. तरी तिच्या चेहऱ्यावरच्या निराशेच्या छटा जात नाही. आनंद हा बरोबर म्हणतात भगवंत की संघाला दान दे, त्या संघामध्ये भगवंत आहेत. भगवंत काय म्हणतात, हा आनंद आहे ना, मी ज्या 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 ठिकाणी जातो ना याला घेऊन जातो, याला कधी काही विचारा ना भरभर भरभर सांगतो, बराबर बराबर पटापट प्रश्नांची उत्तर देतो. हा अष्टपैलू आहे, याला देऊ, याला दे. तो आनंद म्हणतो, हात जोडतो, म्हणते भगवान धम्मचक्र प्रवर्तन केवळ आपण करू शकता. हे धम्मचक्र अनुप्रवर्तन जसं आहे तसंच सांगण्याची हातोटी भगवंतानंतर दुसरा या प्रकृतीमध्ये हुशार व्यक्ती सारीपुत्रां दुसरा सारीपुत्रांसारखा नाहीये. सारीपुत्र धम्मचक्र अनुप्रवर्तन करू शकतात, त्यांची हातोटी कुणाकडेच नाहीये. बनते भगवान सारीपुत्राला. तर ती सारीपुत्राकडे जाते. सारीपुत्राकडे गेल्यानंतर सारीपुत्र वर्णन, छंद छंद इद्धिपाद, वीर्य इद्धिपाद, चित्त इद्धिपाद, विमंसा इद्धिपाद, या इद्धिपादामध्ये आमच्या संघात भगवंतानंतर दुसरा नाहीच. मोगलान व्याकरण म्हणतो ना आपण, सीताभिन धम्मस कथन करण्यामध्ये मोगलांची एवढी हातोटी, भगवंतानंतर अशी हातोटीनं समजावून वीर्यात इद्धिपादाच्या बलानं समजावून सांगणारा दुसरा याच्या बुद्धानंतर हाच आहे, याला चिवर दे. ती मोगलांकडे जाते. ते महा महाकश्यपाकडे बोट दाखवत आहेत मोगलान. महाकश्यप बस, सात लक्षणं दिसतात ना, दुरून बसले नाही, हे आहेत की ते आहेत ओळखायला येत नाहीत. हे मोठं वैभव आहे की या चमकणारा चिवर, दोघही पती पत्नी मानवक ज्यावेळेला निघून गेले, भगवंत त्यांच्या ठिकाणी गेले होते, एवढं भल होतं त्यांचं. हे सुरक्षिचे, हे धम्म सुरक्षितचे राखी राखीव आहेत, त्यांच्यामुळे यांच्याकडे हे बाराही महिने भिक्षाटन करतात. भिक्षू कुजबुज कुजबुज करायचे, हे याला बाराही महिने कशाला भिक्षाटन करायला हवं, आमच्यासाठी पाबंदी, चार महिने जा, तीन महिने जा, वर्षावास करा. कुजबुज सुरू, याच्याविषयी काय कुजबुज नाही करायची. हे धम्मातलं एवढं मोठं धन आहे जे बुद्ध शासनाची सुरक्षा करणार आहे, त्याला ते तो म्हणतो कात्यायन आहे तिकडे बसून, कात्यायन आहे, महाकात्यायन आहे. कच्च्या व्याकरण धम्म पटिसंपिद्धा, अत्त पटिसंपिद्धा, निरुत्ती पटिसंपिद्धा, पटिबाण पटिसंपिद्धा, या पटिसंपिदा ज्ञानाच्या आधारावर हा धम्म प्रकाशित करणारा महाकात्यायन सारखा भगवंता नंतर महाकात्यायनच आहे, त्याला दे. असं करता करता एक भिक्षू दुसऱ्या भिक्षूचं एवढं वर्णन करतो. अर्हत आहेत, सहा प्रकारचे अभिज्ञा आहेत. आणि आजच प्रवचित झालेला, उपसंपादित झालेला भिक्षू शेवट असतो. शेवटी ही महाप्रजापती गौतमी त्यांच्या गळ्यात म्हणते, संघाने या माझ्या चिवराचा स्वीकार करावा. भगवंत आत्ता बोलतायत, माते तू ज्या भिक्षूला हे चिवरदान दिलंस ना, याच महाभद्र कल्पात पाचवे जे सम्यक संबुद्ध होणारे आहेत आर्य मैत्रेय, त्याला तू चिवरदाच. आर्य मैत्रेय सम्यक संबुद्ध होणाऱ्या सत्वाचा आता संघामध्ये प्रवेश झाला, ती आषाढी पौर्णिमा. या आषाढी पौर्णिमेपासून हे वलय कार्तिक पौर्णिमेचं हे वलय असतं. या पौर्णिमेला संघामध्ये येणारे आर्य मैत्रेय बुद्ध दाखल झाले. तेच येणारे बाबासाहेब आंबेडकर आहेत बरं. हे मोठं वैभव आहे. कथा ऐकायला बरं वाटते, ऐकायला बरं वाटते.
असिते पीते खाईते साईते संपजानकारी होती. धम्म चक्क पवत्तन सुद्धा जेव्हा सुरू होतं ना वर्षावास, आठ अंगाने युक्त असणारा मार्ग आहे समजावून सांगतात. सम्मा दिट्टी तर सम्मा समाधीपर्यंत. आमच्या अंगात येतो भूत, तुमच्याही येतो ना. नेहमी ही चेतना नव्हती पहा. मी ज्यावेळेला साधुकार, मला साधू आता दहा वर्षानंतर मला मीच माझ्यावर हसायला लागलो. विचार करा, तुम्हाला तरी काय म्हणण्याची ताकद, मी खातो वांगीन तुम्हाला सांगतो पथ्य, जमेल का असं? जेव्हा अनित्य बोध करत करत साधुकार दिला ना, तुम्ही देऊन पहा. मी पहिल्यांदा ज्या दिवशी माझा दहा वर्ष पूर्ण झाली आणि दिवसभर रात्रभर झोपलोच नाही मी, आणि हा अनित्य बोध जागवत जागवत साधुकार दिला, दुःख बोध जागवत जागवत साधुकार दिला, अनंत बोध जागवत जागवत साधुकार दिला. भंते पाच वाजेपर्यंत मी भंतेंबरोबर ध्यान करत राहिलो. दिवसा नाही झोपलो ना, रात्री झोपलो नाही. गदगद होतं एखाद्या अरहंत भिक्षूंच्या बरोबर राहणं आणि त्यांच्या बरोबर ध्यान करणं. आपलं शरीर कसं खुलून जातं, सोडावंसं वाटत नाही. बा किती आसक्ती आहे बा, सोडावंसं वाटत नाही. हे वैभव असतं. म्हणून बुद्ध धम्म संघाच्या धातूंचं देखील तुलना करता येत नाही, नाही तुलना करता येत. आपल्याला वाटतं धातूंची वाढ, ज्ञानश्री म्हणते गेल्या वर्षी आली, आता आम्ही मागितलंय नाही धातू, तर त्या धातू बत्तीस धातू पाठवल्या मोजून. मी ज्यावेळेला मुंबईला एअरपोर्टवरती आलो, एक भिक्षू घेऊन आले आणि मी त्या धातू घेतल्या आणि मी पहाडीवर गेलो, सुत्तपठण केलं बोधी वृक्षात आणि धातू मोजून बघितल्या तर सदतीस झाल्या. बरं का. आता मी परत फोन करून त्यांना विचारलं, म्हणते तुम्ही धातू किती किती अस्थि धातू आहेत? पगोड्यात पगोड्यात जशा आहेत ना मुंबई दिल्लीच्या तशा आहेत, या बत्तीस पाठवल्या त्यांनी. मी मोजल्या परत तर सदतीस मिळाल्या. म्हणते इथे सदतीस आहेत. आता आता हे अद्भुत आहे की नाही आहे? आता मी काय टाकल्या की त्यांनी काय ते तीन तीनदा मोजल्या नाही, बत्तीसच पाठवल्या. तर या बुद्धांच्या धातूंची वृद्धी होते, वाढतात. कोणाची तुलना करताय तुम्ही? कोणतं मोजमाप घेताय? आणि एखाद्याने समजा आपल्याला वाटतं ह्या नकलीच आहेत का रे, म्हणजे संदेह जरी आला, संदेह घेणंच ना, बुद्धांच्या धातूवर संदेह घेणं हे पापकर्मात बसते वर, पुण्यकर्मात नाही बसत.
साधं सुद्धा नाही आहे ना. हे कठीण जीवन जाण्याचं जसं महापुण्य असतं ना, ते महापापातच जमा होतं. याचा अर्थ हे कोणी मग धातूंच्या नावावर पैसे गोळा करतात केवळ, असं वाटतं ना मग, तर तो उद्योग बरोबर नाही. धातूंच्या नावावर पैसे गोळा करणं हा उद्योग बरोबर नाही बरं का. पण हे संघ जिथे आहे तिथे धातू असतात. ज्ञानश्री बनते असं म्हणाले, आपले संघ आहे तर मी धातू पाठवतो, आणि त्यांनी पाठवले. आता न मागता यावर्षी बघा, आता आता ऐकलं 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 तर कसं वाटतं, विश्वास नाही होणार तुम्हाला. ते इंगित भंते आले, माझ्याकडे आले, पहाडीवर आले, त्यांनी धातू दाखवल्या. मी मागणी नाही केली आम्हाला धातू द्या, इथे संघ राहतात का राहतात. मला बोलवलं, बोधगयेला गेलो, बोधगयेवरून आमची चुकामुक झाली, ते दुसऱ्या गेटनं गेले, मी दुसऱ्या गेटनं. नंतर मी सांगितलं, फोन लागला, नंतर त्या धातू आमचे भंते आहेत तिथे, त्यांच्याकडे द्या. तर त्यांच्या ह्या बरगड्या आहेत ना छातीच्या, त्या छातीच्या बरगड्यांच्या सात धातू मिळाल्या. त्या मी कुठून आणल्या असं विचारणा केली. ते म्हणाले एक आमच्याकडले अर्हत आकाश मार्गाने जाणारे होते, त्यांनी देवता लोकातून त्या आणल्या. मी काय सांगणार, काय सांगत फिरू तुम्हाला. अरहंतांना अरहंतांना देवता लोकांकडून त्या धातू मिळाल्या आणि त्या बरगडीच्या आहेत असं सांगण्यात आलं. आता मी काय पुरावा देऊ, काय पुरावा देऊ? त्यामुळे या आपल्या बरोबर पाहता कल्पना वाटत असल्या तर हे कल्पना नाही नसतात, हे तथ्य असतं. अपमानो बुद्धो. त्यामुळे इथं जिथे जिथे वैभव होईल नाही निर्माण, तो होऊ द्या ना, नाहीतर तुम्ही जमा करून कुठे घेऊन जाणार आहात, कुठे घेऊन जाणार आहात? इथंच ना. तर कमीत कमी जे जे वलय जे जे निर्माण होतं, तर भ्रम आणि भ्रांती आपली संदेह तुटले. विचिकित्सा आहे बरं या धातूंवरती. तर हा मिथ्या दार्शनिक दृष्टिकोन आहे. आपण खूप मोठ्या बुद्ध धम्म संघांच्या गुणांची ही श्रद्धा परिपूर्ण ओतप्रोत भरली तर आपली ही लंगडी श्रद्धा तुटून पडेल. म्हणून तुम्ही चांगले शिबिरं करा. एक तर तुम्ही कोरडं अर्ध ध्यान करताय आणि मग आता म्हणून तुमचं हे कमी, प्रत्येक जण काही पाऊण तास पाऊण तास तरी घ्या असं बोलले, पण पाऊण तास पुन्हा टिकत नाही नवीन नवीन माणसं. म्हणून मी एक सुत्त म्हणून संपवून टाकलं. तर सत्यपाल म्हणते मला अगोदरच तुम्ही प्रवचनच करा ना म्हणे, तो होतं असं. हे बघा, त्यामुळं हे समर्श या संपूर्ण शरीराचा, हे या संपूर्ण चित्ताचे ते तुकडे तुकडे करून पाहण्याची सगळी प्रक्रिया, हे समर्श ज्ञान, उदय ज्ञान, भंग ज्ञान, भय ज्ञान, आदीनव ज्ञान, निबिदा ज्ञान, मुचित काम्यता ज्ञान, जसं पडिसंका ज्ञान, संखारोपेक्ष ज्ञान, उपे या अनुलोम ज्ञान, या ज्ञानाची महत्ता पुढे समजावून सांग.